गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
म्हणते ना काम कर, कामच करणार. तुला माझ्या विश्वास आहे का नाही?
ऐक की, तू आहे ना आतापर्यंत असा गोड बोलून माणसाचे खोड मोडतो, मला चांगलं माहित आहे.
बघू नंतर तुझ्या ती लग्नाच्या साडी फिडी.
अहो बघू नंतर माझी तुमचा का नाही माझ्यावर अजिबात जीव नाही बघा. माझं काम म्हणलं की लगेच बघू नंतर न. तुमची सगळी नातेवाईक जवळची, माझी नातेवाईक म्हणलं की लांबची.
तू माझं काय डोकं हलवू नको.
दोस्त आहे का दुश्मन आहे का? महत्वाचं काम आहे का म्हणतोय तुला?
बरोबर आहे राकेश, पण मला बऱ्याच दिवसात काम लागले म्हणून मी कसं येणार?
आता लगा तुला सगळा खर्च करतो म्हणलं की मी ह्याचा.
काय भाऊजी, माझ्या संसाराची राखरांगोळी झाली तर तुम्हाला मटण सटणं खायच्यात वय? तुम्ही दुबावर आलाय की हातात अंगठ्या, गळ्यात चैन, हॉटेलला नाहीत वय? इथं तुम्ही जेवाय मागायला लागल्यात मला.
अयो, किती बोलताय?
भिकाऱ्यावानी?
भिकारी म्हणे.
अहो मला कधी चिठ्ठी दिल्याचं महत्व नाही लय.
मग
ही चिठ्ठी कोणी दिली सांगा, तुमचं चाळ गावापासून चाललं ती सांगा मला.
अगं तुला ही कुणी आणून दिली ती पुढचं लय पटापटा बोल नको.
अहो त्याच्याशी काय घेणं देणं नाही तुमचं, कोणी का द्यायना?
मग आणून नाही देणं नाही घेणं बाई ती म्हणतात ना.
अहो ही चिठ्ठी माझ्यापर्यंत पोहोचली ना, ही लय महत्वाचं आहे. कोणी दिली ही नाही महत्वाचं.
पण ती चिठ्ठीचा माझा काय संबंध नाही, मी सरपंचाबरोबर पंचायत समितीत चाललो होतो.
अहो तुम्ही काय बाहेरची कांड करताय ना ती सगळं माहिती आहे मला. तुम्हाला वाटतंय तुम्हाला वाटतंय का मला काय कळत नाही?
तू असं काय संशय
वाटतंय का तुम्हाला?
नाटक तू का बसणं लावलंय?
अहो मला काहीच माहित नाही व. अहो मी कशाला कुणाचं काय करेन ते?
नाही नाही नाही, पण तू कवापासून तुझं लफडं चाललेत? कवापासून चाललेत?
फिपडा काय नाही तसलं.
अगं तुला चांगली चांगली म्हणलं आणि तू माझ्या काळजात ग कट्यार खोपसली कट्यार. अशी बाई नालायक आहे तू, नालायक.
त्यांनी काय करून घेतलं का काय? अयो, आता अवघडच झालं गडे. हे आता माझा तर तू सासरा तुला माहित आहे, तिला जर काय झालं असेल ना तर माझं उंबऱ्यावरच मुंडकं तोड लागा असला डीजे आहे तू माझ्या हाताला माझ्या काळजाला घरा पाडलाय ग. आता कसं काय करू?